येडशी येथील एसबीआय बँकेकडून गरजू विद्यार्थिनींना 50 सायकलींचे वाटप. समाजाप्रती आपले कर्तव्य ओळखून आणि गरीब व गरजू विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला हातभार लावण्यासाठी येडशी, तालुका व जिल्हा धाराशिव येथील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एसबीआय शाखेने एक स्तुत्य उपक्रम हाती घेतला. बँकेने आपल्या विशेष कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी सीएसआर फंडातून जनता विद्यालय, येडशी येथील 50 गरजू विद्यार्थिनींना मोफत लेडीज सायकलींचे वाटप केले. शैक्षणिक प्रगतीसाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि लांबून शाळेत येणाऱ्या विद्यार्थिनींना सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी बँकेने हे महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. या सायकल वाटपामुळे विद्यार्थिनींना शाळेत ये जा करणे अधिक सोयीचे होणार असून त्यांची शिक्षणातील उपस्थिती वाढण्यास मदत होणार आहे. या सायकल वाटप समारंभास एसबीआय बँकेचे क्षेत्रीय अधिकारी बाबू जयगिरी आणि शाखेचे व्यवस्थापक तुषार कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान जनता विद्यालयाचे स्थानिक प्राचार्य चंद्रकांत नलावडे यांनी भूषवले. एसबीआय बँकेने सीएसआर फंडातून सीएसआर फंड 50 सायकलींचे वाटप करून विद्यार्थिनींना मोठा आधार दिला. सायकल वाटप करण्यात आलेल्या गरजू विद्यार्थिनींच्या पालकांनी शाळेचे व्यवस्थापन आणि एसबीआय बँकेचे अधिकारी व पदाधिकारी यांचे मनापासून अभिनंदन केले आणि त्यांचे आभार मानले. बँकेच्या या सामाजिक बांधिलकीबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रमोद जाधव यांनी प्रभावीपणे केले. एसबीआय बँकेच्या या सामाजिक उपक्रमाने येडशी गावातील शैक्षणिक वातावरणाला सकारात्मक दिशा मिळाली आहे.